कायम महायुतीशी प्रामाणिक राहायचं आणि निवडणुका जवळ आल्या की आम्हाला अंजरायचं, गोंजरायचं आणि जागा वाटपाची वेळी मात्र आम्हाला झाकायचं.
स्पष्ट आदेश दिले होते की आपण भारतीय जनता पार्टीसोबत जाणार आहोत.
मग आता तुम्ही ज्या पंधरा जागा लढणार आहात त्या कोणत्या, म्हणजे भाजपच्या कमळ या चिन्हावर लढणार आहात?
हो, ब कमळ चिन्हावरती निवडणूक लढवणार.
तुम्हाला असं वाटतं की पंधरा जागा महायुतीत तुम्हाला मिळतील म्हणून?
तर ते आमदार साहेब म्हणलेत की भारतीय जनता पार्टी आणि रिपब्लिकन पक्षाला सोबत घेऊन आपल्याला सोपं.
झगडतात तिकडे ते दोन पक्ष,
त्यांची जेवढी ताकद आहे तेवढ त्याप्रमाणे भारतीय जनता पार्टी त्यांना.
तर तुम्ही त्यांना सोडून यांच्यासोबत जाणार आहात.
तो नंतरचा भाग.
त्यांच्याशी युती करा, नाहीतर मग अजितदादांच्या राष्ट्रवादीसोबत युती करा.
जवळजवळ दहा बारा वर्षामध्ये का कार्यकर्त्यांना मानापानाचं स्थान मिळालेलं नाही.
कारण की शिवशक्ती भीमशक्ती हे काही नवीन नाही महाराष्ट्राला.
ते येस, राष्ट्रवादीची आणि आमची बॉन्डिंग नाही आहे.
असं होतंय का? म्हणजे भाजपकडून असं कधी डावललं जातं का? आम्हाला नेहमी इतर पक्षांकडे अक्षरशः जागा मागण्यासाठी भीक मागावी लागते.
आठवले साहेबांचा कार्यकर्ता म्हणून ही जिवारी लागण्यासारखी शब्द आहे.
आपल्याला आधी मदत केली त्याला बाजूला ठेवायचं आणि नवे आले त्यांना खांद्यावर घ्यायचं. नेमकं आपण कुठे कमी पडतो?
राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये जे सातत्य असतं ते सातत्य आपल्या कार्यकर्त्याकडनं कमी पडतं. असा कुठला एरिया नाही की तिथे रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते ते आमचं निर्णायक मत आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर. आता उद्या ह्या पंधरा जागा मिळाल्या तर ते निवडून आणण्यासाठी ताकद किती लावणार?
लोकांचं काम लोकांच्या हितासाठी झटणार आहे असं आम्ही लोकांना दाखवणार.
नगरपालिका निवडणुकांमध्ये विरोधक होणार आहे नंगा, पण त्याचमुळे महायुतीत मात्र सुरू आहे दंगा. नमस्कार, मी संदीप चव्हाण आणि आपण पाहत आहे P C M C news. Pimpri Chinchwad महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठी पडघम वाजू लागलेले आहेत. आता मवी असो किंवा महायुती, दोन्हीकडे घटक पक्षांमिळून जागा वाटपांसाठी वाटाघाटी सुरू आहेत. कुणाला आपल्या बालेकिल्ल्यांचे प्रभाग हवे आहेत तर कुणाला कुठं स्थानिक समीकरणं जुळवण्यासाठी त्या त्या प्रभाव क्षेत्रामध्ये आपल्या जागा हव्यात. आणि अशा परिस्थितीमध्ये साहजिकच आपण ज्याला म्हणतो ना, मोठ्या पक्षांमध्ये नेहमी छोट्या पक्षाला, म्हणजे मोठे मासे छोटे मासे अशी परिस्थिती निर्माण होते आणि मरण होतं ते छोट्या पक्षांचं. त्याला साधं असं म्हणतात की बाबा दोन हत्तींची मस्ती होती खरी, पण जीव जातो तो गवताचा. आणि तशीच परिस्थिती आली आहे ती रिपाई आठवले गटावर. खरं तर कायम प्रामाणिक राहिलेला हा पक्ष महायुतीशी कायम नेहमी कोणती निवडणूक असो, विधानसभा असो, लोकसभा असो किंवा स्थानिक स्वराज्य संस्था असो, रामदास आठवले साहेब आणि त्यांचा पक्ष कायम महायुतीसोबत राहिलेला आहे. केंद्रात देखील ते आत्ता त्या ठिकाणी सामाजिक न्याय राज्यमंत्री म्हणून काम करतात. पण काल जेव्हा ते पिंपरीत आले आणि पिंपरीत जेव्हा त्यांच्या मनातली खंत त्यांनी व्यक्त केली की स्थानिक स्वराज्य निवडणुकांमध्ये महायुतीकडून आमच्याकडे दुर्लक्ष केलं जातं, आम्हाला डावललं जातं, आणि याच विषयावर नेमकं आठवले साहेबांना काय म्हणायचंय, त्यांच्या पक्षाची पिंपरी चिंचवडमधली स्ट्रॅटेजी काय आहे, ते महायुतीत आत्ता सोबत जाणार की स्वबळावर लढण्याचा एक वेगळा चंग बांधणार, या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी आज आपल्या स्टुडिओत आलेले आहेत अर्थातच पिंपरी चिंचवडचे रिपाई आठवले गटाचे शहराध्यक्ष कुणाल वावळकर. कुणालजी, pcmc न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत.
नमस्कार. नमस्ते.
काल आठवले साहेब पिंपरीत होते. अर्थात पुणा pimpri हा दौरा पण त्यांचा झाला. पुण्यामध्ये त्यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी थेट सांगितलं की मुंबईमध्ये आम्हाला आत्ता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी सतरा ते अठरा जागा हव्यात, पुण्यामध्ये वीस हव्यात आणि pimpri चिंचवडमध्ये पंधरा हव्यात. तर आत्ता कुठेतरी आठवले साहेबांनी एक मोठा गिअर टाकल्याचं दिसतंय की आता बाद झालं, कायम महायुतीशी प्रामाणिक राहायचं आणि निवडणुका जवळ आल्या की आम्हाला अंजरायचं गोंजरायचं आणि जागा वाटपाची वेळी मात्र आम्हाला झाकायचं. तुमचं काय मत आहे साहेब? यावेळी पहिल्यांदाच एक आक्रमक झाल्याचं दिसले.
नक्कीच आपला आपण प्रश्न चांगला उपस्थित केला. खरं तर या सर्व pimpri चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आमचं श बूथ लेवलला काम आहे आणि ह्या प्रत्येक विधानसभेवाईज आमचे शाखा, आम्ही शाखेवरती काम करतो आणि त्या शाखेवाईज आम्ही तिथं आमचे प्रतिनिधित्व आहे. तर आम्ही आठवले साहेबांनी आम्हाला तेरा तारखेला तेरा नोव्हेंबरला राज्य कार्यकारिणीची बैठक झाली होती आणि त्या राज्य कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये स्पष्ट आदेश दिले होते की आपण भारतीय जनता पार्टीसोबत जाणार आहोत, कारण की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ह्याचा पक्षाचा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनंतर रामदासजी आठवले साहेबांना भारतीय जनता पार्टीने मंत्रिपद दिलेलं आहे <clears throat> आणि त्या अनुषंगाने प्रत्येक कार्यकर्त्याला त्याचा अभिमान आहे, कारण की आठवले साहेब हे मंत्री आहेत. मंत्री असल्यामुळं गोरगरीब नागरिकांचे कामं होतात हे तर आपल्याला माहिती आहे. पण म्हणून आठवले साहेबांनी सांगितलं की भारतीय जनता पार्टीसोबत जायचं, तर आम्ही प्रथम प्राधान्य भारतीय जनता पार्टीला दिलेलं आहे. आणि येथील निवडणूक प्रमुख शंकरशेठ जगताप असतील, इथले शहराध्यक्ष शत्रुघ्न काटे असतील, ह्यांना आम्ही सांगितलेलं आहे की आम्ही पंधरा जागा लढवणार आहोत. मग ह्या पंधरा जागा आम्ही आम्ही दहा तारखेला त्यांच्या उमेदवारांच्या मुलाखती पण चालू करणार आहोत. <clears throat> तत्पूर्वी अगोदर आमची कोर कमिटीची बैठक होणार आणि कोर कमिटीच्या बैठकीच्या माध्यमातून आम्ही त्यांना त्या ठिकाणी प्रस्ताव देणार आहोत.
मग आता तुम्ही ज्या पंधरा जागा लढणार आहात त्या कोणत्या, म्हणजे भाजपच्या कमळ या चिन्हावर लढणार आहात?
हो, ब आठवले साहेबांनी तो पण स्पष्ट आदेश दिला आहे की वार्ड पद्धतीमध्ये जे लोक लोकसंख्या कमी असायची चार ते पाच हजार, सात आठ हजार, पण आत्ता प्रभाग पद्धतीमध्ये सत्तर हजार ते बावन्न हजार अशी लोकसंख्या वाढलेली आहे. मग रिपब्लिकन पक्षाचं चिन्ह तिथपर्यंत पोहोचवणं खूप कठीण आहे. लोकसभेला आणि विधानसभेला जर आम्हाला व्यवस्थित जागा मिळाल्या असत्या आणि त्या आम्ही लढवल्या असत्या, त्याचं सहा टक्के मतदान जर झालं असतं तर आमचा अधिकृत पक्ष प्रादेशिक पक्ष म्हणून मान्यता मिळाली असती आणि आम्हाला इंडिव्हिज्युअल चिन्ह मिळालं असतं. पर त तसं न होता आम्हाला तेव्हा जागा मिळाली नाही लोक विधानसभे लोकसभेला. आता स्थानिक स्वराज्य संस्थेला आम्ही त्या भारतीय जनता पार्टीच्या कमळ चिन्हावरती निवडणूक लढवणार आणि आम्ही ह्या महायुतीचा घटक पक्ष म्हणून निवडणुकीसाठी सज्ज आहोत.
मग आता यामध्ये समजा आता पंधरा जागा तुम्ही ज्या मागताय तर तुम्हाला असं वाटतं की पंधरा जागा महायुतीत तुम्हाला मिळतील म्हणून, का त्या मिळवण्यासाठी तुम्ही भांडणार?
मी मिळणार म्हणून म्हणजे आता एकशे अठ्ठावीस जर नगरसेवक असतील.
हो, पण ते तर तिकडे अबकी बार सोपार म्हणतात ना.
येस येस ॲब्सोल्युटली. मग ते आम्हाला घेऊनच म्हणतायत ना, स्वतः थोडी.
अहो ते स्वबळावर नारा देत आहेत अबकी बार सोपार.
नाही,
परवा शत्रुघ्न काटेंचा इंटरव्ह्यू झाला, अगदी गोरखे, अमित गोरखे आमदार, त्यांच्याशी आम्ही चर्चा केली, तर त्यामध्ये देखील त्यांचं असं म्हणणं आहे की अबकी बार सोपार हा स्वबळाचाच नारा आहे.
त्यांच्या तुम्ही मागचं एक आठवड्यापूर्वी एक स्टेटमेंट असेल आमदार साहेबांचं, ते आमदार साहेब म्हणलेत की भारतीय जनता पार्टी आणि रिपब्लिकन पक्षाला सोबत घेऊन आपल्याला सोपा होणार आहे.
मग अजितदादांची राष्ट्रवादी आणि एकनाथ शिंदेची शिंदेची शिवसेना सोडून असं म्हणायचं.
सोडून सोडून हा मग त्या त्या गट असं ऍडजस्ट होतंय आमचं,
हा म्हणजे म्हणजे तुमच्या पंधरा तशा ऍडजस्ट करताय का तुम्ही? अच्छा, म्हणजे एकशे अठ्ठावीस पैकी पंधरा तुमच्या राहत आहेत आणि मग बाकीचे एकशे तेरा तिकडे जात आहेत.
आमच्या राहते. येस येस
अच्छा, बरं, मग मला असं म्हणायचं ह्या ज्या पंधरा जागा आता तुम्ही म्हणजे थोडक्यात तुम्हाला म्हणजे पाचीपोटे तुपात असं म्हणायची वेळ आली आणि बा झगडतायत तिकडे ते दोन पक्ष, पण खरं आता जी वाटाघाटी जी सुरू आहे त्यामध्ये जर हे स्वबळावर लढायचं म्हटलं म्हणजे भाजपनं आत्ता असं ठरवलं तरी तुम्ही मात्र भाजपसोबतच असणार आहात, कारण की त्या स्वबळामध्ये कुठेतरी आरपीआयचं पण बळ आहे आणि ते पंधरा जागा असं घेऊन तुम्ही सेफ राहताय.
हो, येस, सेफ राहते.
पण जर महायुती उद्या झाली तर मग कसं होणार? मग यांचा शंभरचा आकडा तर यांना मिळत नाही, बरं तिकडे अजितदादांना द्याव्या लागतायत, एकनाथ शिंदेना द्याव्या लागतायत, तुम्हाला द्याव्या लागतायत, मग अशा वेळी काय करणार?
सर, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कार्यकर्त्यांची निवडणूक असते आणि रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता हा ग्रासरूटचा कार्यकर्ता असतो.
हम्म.
जरी शिव राष्ट्रवादीचे अजितदादा असतील, शिवसेनेचे एकनाथ शिंदे साहेब असतील, त्यां त्यांची जेवढी ताकद आहे तेवढ त्याप्रमाणे भारतीय जनता पार्टी त्यांना सीट्स देणार
हो, पण छत्तीस जागा आल्यात ना मागच्या वेळी राष्ट्रवादीच्या.
शंभर टक्के. मग आता ते युती होणारच नाही ना, भारतीय जनता पार्टी आणि रिपब्लिकन पक्षाचीच युती होणार आहे.
अच्छा, म्हणजे हो
हा असं असं pimpri चिंचवड शहरातले कोर कमिटीचं दब्या आवाजात आम्हाला आवाज येतो की आम्ही तुम्हाला सोबत घेणार आहोत.
हो, पण तुम्ही पण जर भाजपने तुम्हाला सोबत घेतलं नाही किंवा जागा दिल्या नाहीत तर तुम्ही त्यांना सोडून यांच्यासोबत जाणार आहात, हे पण खरं आहे ना?
हां,
अशी पण दबक्या आवाजात चर्चा आहे.
तो नंतरचा भाग. पण जी आमची दोन हजार बारापासून दिवंगत नेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब, आठवले साहेब यांनी जी युती केली आणि त्या युतीची महायुती झाली, त्यामध्ये रिपब्लिकन पक्षाचा सिंहाचा वाटा आहे आणि आठवले साहेबांना मंत्रिपद केंद्रामध्ये भारतीय जनता पार्टीने दिलेलं आहे. म्हणजे हे का प्रत्येक रिपब्लिकन कार्यकर्त्यासाठी अभिमानाची गोष्ट आहे. म्हणून आम्ही भारतीय जनता पार्टीसोबत ना नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के आम्ही राहणार आहोत आणि नक्कीच आमचा ते विचार करतील, कारण की शंकरशेठ अतिशय चांगले नेते आहेत, शत्रुघ्न काटे आहेत, महेशदादा आहेत, अमित गोरखे साहेब आहेत, उमा उमाताई आहेत, या सगळ्यांनी आमचा पूर्ण विचार करून आम्हाला त्या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे आणि नक्कीच ते आमचा शब्द पाळतील.
पण काल जेव्हा साहेबांनी पिंपरीमध्ये विजयी संकल्प सभा घेतली त्यावेळी त्यांनी तर थेट आदेश दिले तुम्हा सगळ्यांना, भीमसैनिकांना. त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे, जर भाजपमध्ये जास्तीत जास्त जागा मिळाल्या तर ठीक, त्यांच्याशी युती करा, नाहीतर मग अजितदादांच्या राष्ट्रवादीसोबत युती करा. याचा अर्थ साहेबांनी एक बी प्लॅन पण तयार ठेवला असं म्हणायचं.
हो, ठेवलेलं आहे. कारण की काय, आता जवळजवळ दहा बारा वर्षामध्ये का कार्यकर्त्यांना मानापानाचं स्थान मिळालेलं नाही आणि आठवले साहेबांना ही खूप मोठी खंत आहे. आठवले साहेब जरी मंत्री असतील पण कार्यकर्त्याला ते तळहातातील फोडाप्रमाणे जपतात. आणि आठवले साहेब म्हणतात की का माझा कार्यकर्ता मोठा झाला पाहिजे. मग ह्या कार्यकर्त्याच्या काळजीपोटी आठवले साहेबांनी तो बी प्लॅन केलेला आहे. पण बी प्लॅ बी प्लॅन हा अस्तित्वात येणार नाही, कारण की भारतीय जनता पार्टी आम्हाला व्यवस्थित विश्वासात घेऊन काम करते. आमच्या नेत्या चंद्रकांतताई असतील, बाळासाहेब भागवत असेल, अजित शेख असतील, असे आम्ही सर्वांनी म्हणजे विचार विनिमय करून आम्ही भारतीय जनता पार्टीसोबतच जाणार आहोत.
मग समजा बी प्लॅनचा यूज करायचा जर विचार झालाच तर मग त्यामध्ये सी प्लॅन पण आहे का? म्हणजे एकनाथ शिंदेसोबत सुद्धा जायची तयारी आहे का? कसं? कारण की शिवशक्ती भीमशक्ती हे काही नवीन नाही महाराष्ट्राला.
तेव यस यस तर ती तेवढी वेळ येणार नाही आहे, कारण की भारतीय जनता पार्टी ची आमची बॉन्डिंग चांगली, राष्ट्रवादीची आमची बॉन्डिंग नाही आहे. काही राष्ट्रवादीच्या नेत्यांकडे आम्ही काय कुठलं काम घेऊन गेलो तर ते काय म्हणतात की तुम्ही तुमची युती भारतीय जनता पार्टीसोबत आहे. आणि खरोखरच भारतीय जनता पार्टी आमचे पाच वर्षामधील कुठलेही काम असेल, <clears throat> कुठलं समाजाचं काम असेल, ते समाजाचं काम पण मार्गी लावण्यासाठी खरोखर भारतीय जनता पार्टी प्रयत्न करते. आम्ही शिवसेनेकडे गेलो तर ते म्हणतात भारतीय जनता पार्टीसोबत युती, पण आमचं पहिलं प्र प्रेफरन्स हे भारतीय जनता पार्टीलाच आहे.
पण कुणालजी, तुम्हाला असं वाटत नाही का ज्या ज्यावेळी निवडणुका येतात त्या त्यावेळी रिपाई आठवले गट किंवा तुम्ही सगळ्यांचा एक कुठेतरी मोठे पक्ष आपला एक वापर करून घेतात, आपल्या मतांसाठी ते आपल्या जवळ येतात, एक दोन जागा देतात आणि ज्यावेळी खरंच आता आम्हाला खूप जागा पदरात पाडून घ्यायच्या असतात त्यावेळी मात्र तेवढ्या जागा मिळत नाहीत, असं होतंय का? म्हणजे भाजपकडून असं कधी डावललं जातं का?
सर, कसं आहे, काल आठवले साहेबांनी पण ती एक खंत व्यक्त केली की आपण एका नगरपालिकेमध्ये, महानगरपालिकेमध्ये कमीत कमी वीस पंचवीस जागा लढवल्या पाहिजे. पण जो हा गरीब कार्यकर्ता असतो तो आर्थिक आर्थिकदृष्ट्या हा तेवढा कॅपेबल नसतो आणि प्रत्येक कार्यकर्ता होण्यासाठी मॅक्सिमम दहा ते पंधरा वर्ष लागतात आणि ह्या दहा पंधरा वर्षामध्ये जडणघडणीमध्ये तो कार्यकर्ता उद्ध्वस्त झालेला असतो.
काल साहेबांनी खंत पण व्यक्त केली, त्यांनी असं म्हटलेलं आहे की मुळातच महायुती नेहमी आम आमच्याकडे दुर्लक्ष करत आलेली आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांनी असं स्पष्ट केलेलं आहे की आमचं जर संघटन मजबूत नाहीये, इतर पक्ष बघा निवडणुका आल्या जवळ की स्वबळावर लढायची तयारी करतात, आणि स्वबळाची भाषा अजूनही आमच्या पक्षाकडनं मात्र होत नाहीये. आम्हाला नेहमी इतर पक्षांकडे अक्षरशः जागा मागण्यासाठी भीक मागावी लागते. हे जे काल साहेबांची जी खंत होती त्या खंतीने तुम्ही असं काही पेटून उठलाय असं तुम्हाला वाटतंय की नाही, की बाबा काय यंदा साहेबांचं म्हणणं जे आहे ते खरं आहे म्हणून
प कार आठवले साहेबांचा कार्यकर्ता म्हणून ही जिवारी लागण्यासारखी शब्द आहे, साहेबांचे साहेबांचे जिवारी लागण्यासारखं शब्द आहेत.
बोलून दाखवावं त्यांनी?
पण त्या त्याच्यात नक्कीच आम्ही परिवर्तन करू. आगामी महापालिका निवडणुकीमध्ये व्यवस्थित जागा सोडल्या तर ते निवडून आणण्याचा प्रयत्न करू आणि त्याच्या दृष्टिकोनातून आम्ही शहरात पुढ पुढच्या पंचवार्षिकला अतिशय चांगल्या पद्धतीने बांधणी करू. दोन हजार एकोणतीसला विधानसभा आहे, त्या विधानसभेच्या माध्यमातून पिंपरी विधानसभा, आणखी दुसऱ्या दुसरी कुठली विधानसभा, असं सगळं हे गणित बसवण्याचा प्रयत्न करू. म्हणजे ह्याला वेळ द्यावा लागेल, लगेचच्या लगेच होणं नाही.
अगदी म्हणजे मागच्या जर दोन टर्म आपण बघितल्या विधानसभेच्या तर तुम्हाला प्रतिनिधित्व पण मिळालेलं नाहीये. म्हणजे चंद्रकांता सोनकांबळे आता तुमच्या पक्षाच्या प्रदेश महिला अध्यक्ष आहेत, भले त्यांनी दोन हजार नऊला त्यांना तिकीट मिळालं होतं, दोन हजार चौदाला, पण आता मात्र त्यांना या दहा वर्षांमध्ये कुठेच संधी मिळालेली नाही.
चौदाला मिळेल. ते असं झालं की ह्या महायुतीमध्ये भारतीय जनता पार्टी रिपब्लिकन पक्ष होता तेव्हा मिळालं, पण त्याच्यानंतर राष्ट्रवादी आली, शिवसेना आली, कॉम्पिटिशन्स वाढले.
हो, पण म्हणून मग ज्यांनी पहिल्यांदा सर्वात आपल्याला आधी मदत केली त्याला बाजूला ठेवायचं आणि नवे आले त्यांना खांद्यावर घ्यायचं, ही कुठली पद्धत आहे? म्हणजे मला असं म्हणायचं की कुठे ना कुठेतरी तुम्ही पण एक भाजपला एक आव्हानात्मक भूमिका आपली दाखवली पाहिजे. त्यासाठी तुमची सभागृहात जास्त ताकद पाहिजे, त्यासाठी तुमचे प्रतिनिधी त्यामध्ये जास्त असले पाहिजेत. म्हणून कधीतरी स्वबळावर लढण्याची पण एक ताकद निर्माण करण्यासाठी तुमच्यासारखे संघटक जर असतील तर का घडू शकणार नाही पुढच्या पाच वर्षामध्ये?
नक्कीच पुढच्या पाच वर्षामध्ये परिवर्तन होईल, पण आत्ता सध्या रिपब्लिकन पक्षाचे जे एरिया असतो, जो अनुसूचित जातीचं जे नेतृत्व कामं करतात, कष्टकरी गोरगरीब समाजाचं कामं करतात, तिथं तुल्यबळ काम होत नाही. कारण की जो प्रभाग पद्धती आहे ती प्रभाग पद्धती पन्नास ते पंचावन्न हजार लोकांपर्यंत पोहोचायचं, तिथपर्यंत काम करायचं, हा आपला सर्वसाधारण कार्यकर्ता तिथपर्यंत पोहोचत नाही. तो ॲक्टिव्ह असतो, त्याची कामाची पद्धत चांगली असते, तरी देखील तो तिथपर्यंत पोहोचत नाही. म्हणून ही निवडणूक आम्ही भारतीय जनता पार्टीसोबत लढणार आहोत आणि पुढील निवडणुकीमध्ये शंभर टक्के आणखी त्यांच्या पंधराच्या तीस जागा आम्ही त्यांच्याकडनं घेणार आहोत.
अच्छा, पण मुळात केंद्रातला आपल्या पक्षाचा मंत्री अगदी स्थानिक पातळीवर येऊन इतर पक्षांकडून आम्हाला दहा ते पंधरा जागा द्या अशी मागणी त्याला करावी लागते, हे आपले कुठेतरी संघटनेचं दुर्दैव आहे. आणि यासाठी संघटनांच्या कार्यकर्त्यांनी अशी बांधणी करायला पाहिजे की नेत्यांना गिफ्ट द्यायला पाहिजे. आपण पुढच्या महिन्यात डिसेंबरमध्ये आठवले साहेबांचा वाढदिवस आहे, तर गिफ्ट द्यायला पाहिजे की आम्ही पंधरा नगरसेवक देणार इथून, आम्ही वीस नगरसेवक देणार इथून.
हो,
ही कुठेतरी एक स्वतःची एक बांधणी निर्माण व्हायला पाहिजे. मुंबई, pune, pimpri chinchwad सारख्या ठिकाणी तुमच्यासारखे संघटक आहेत, तरुण यंग नेतृत्व आहे, तर त्यासाठी कुठेतरी एक विचार वेगळा करायला किंवा तशी पक्ष बांधणी करायला आपण कुठे कमी पडतोय का? आपल्याकडे काही तरुण कार्यकर्त्यांची फळी कमी आहे का? पदाधिकारी अजून चांगल्या पद्धतीनं मग बूथ लेवलला काम करायला कमी पडतायत? नेमकं आपण कुठे कमी पडतो?
आपण कमी कमी अशामध्ये पडतो की जे सातत्य आहे राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये जे सातत्य असतं ते सातत्य आपल्या कार्यकर्त्याकडनं कमी पडतं. निवडणुका आल्या की थोडंसं काम करतो, नंतर मागं येतो, व्यवसाय बघतो, धंदा बघतो, काम बघतो. पण भारतीय जनता पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना असेल, कंटिन्यू त्यांची कामं चालू आहेत. आपला कार्यकर्ता आहे. आज शिवसेनेच्या जेवढ्या शाखा नाही तेवढ्या रिपब्लिकन पक्षाच्या शाखा आहेत. कुठं असा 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 कुठला एरिया नाही की तिथे रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते आहेत.
पण जेवढ्या शाखा आहेत तेवढे प्रतिनिधी पण असले पाहिजेत ना. अगदी बरोबर, अगदी बरोबर.
आमचं निर्णायक मत आहे, म्हणजे कमी असेल पण निर्णायक मत आहे. आणि ते निर्णायक मत मत मताचा फायदा आता तुम्ही पाहिला लोकसभेला असेल, संविधानाच्या विरोधात जरी ती कमी काम
हो, पण ह्याच निर्णायक मतांचा फायदा भाजप बाकीचे पक्ष उठवतात ना, आणि तो जो काही फायदा उचलला जातो अशा वेळी कुठेतरी स्वतःचा पण विचार करायला पाहिजे. विचार करा, मुळातच हा आंबेडकरांचा पक्ष ज्याला फुटीचा शाप मिळालेला आहे, पन्नास साठ गट तयार झाले त्याचे, आणि त्यात आठवले साहेबांचा पक्ष जो त्या केंद्रात देखील त्याची ताकद ते दाखवून देतात, स्वतः दोन हजार सोळा पासून केंद्रात ते मंत्री आहेत. पण मग अशा पक्षाला जर कोणाला तरी वळचणीला जाऊन कायम दोन पाच जागा पदरात पाडून घ्याव्या लागत असतील तर कुठेतरी तरुण नेतृत्वानं याचा नक्कीच विचार करायला पाहिजे असं मला तरी वाटतं.
नक्कीच नक्कीच हा विचार आमचं सा साहेबांचं काल जिवारी लागलेला शब्द येतो की साहेबांना मागावं लागतात जागा, तर त्याच्यासाठी आम्ही कार्यकर्ते चांगलं काम करणार आहोत. आणि जी य यंग टीम आहे, यंग टीम बांधण्यासाठी मी काम करणार आहे. आता आमचे युवक अध्यक्ष असतील आणि जे निवडणुका लढवणारे कार्यकर्ते, ते निवडणुका लढवणारे कार्यकर्ते आपण आपल्या.
बरं, आता जे पंधरा जण आहेत तुम्ही म्हणताय त्यात काय म्हणजे महिला पुरुष कसं ताळमेळ आहे?
हा, महिला आहेत, चंद्रकांताताई आहेत, इलाताई आहेत आमच्या, परत कमल कांबळे म्हणून महिला अध्यक्ष आहेत आणि दोन ओपनचे, एक आमचे अजित शेख जे आहेत ते ओपनचे मागतात आणि इलाताई पण ओपन मागतात.
बर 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 हां बर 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 मग आता यांच्यासाठी कशी तयारी आहे? काय सुरू झाले का आता प्रचार सभा? आता काल तर साहेब आलेच होते.
आता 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 आम्ही परिचय पत्रक केलेलं आहे आणि परिचय पत्रक घेऊन आम्ही आमचा प्रचार चालू आहे. सगळ्यांना आदेश दिले साहेबांनी की तुम्ही तुमचं चालू करा काम.
आता उद्या ह्या पंधरा जागा मिळाल्या तर ते निवडून आणण्यासाठी ताकद किती लावणार आहात तुम्ही?
निवडून आणण्यासाठी जशी भारतीय जनता पार्टी त्यांच्या कार्यकर्त्याला निवडून आणण्यासाठी का काम करते, तसं त्यांनी पण आमच्यासाठी पण कष्ट केलं पाहिजे आणि आम्ही पण त्यांच्यासाठी प्रामाणिकपणे कष्ट केलं पाहिजे.
बरोबर, म्हणजे वोट ट्रान्सफर होणं फार गरजेचं आहे.
हो हो ते ते आता आमचं प मोनिका निकाळजे म्हणून होत्या, ते दोन हजार सतराला निवडून आल्या.
बर बर
तिथं आमचे संदीप भाऊ वाघेरेंना पार अकरा बारा हजार मतदान पडलं आणि आम्हाला नऊ हजार मतदान पडलं.
बर
आमचं पाचशे सहाशेने ते म सीट्स गेलं.
सीट गेली. हां,
मग ह्याचा जो तफावत आहे तो जर तफावत कमी झाला आणि बरोबर पॅनल टू पॅनल जर मतदान झालं तर नक्कीच आपल्याला त्याचा फरक होईल.
म्हणजे जशी तुमची निर्णायक मतं त्यांना फायद्याची ठरतात तशीच त्यांची देखील मदत तुम्हाला होणं अत्यंत गरजेचं आहे.
हा, हो, गरजेचं आहे.
आता त्या दृष्टिकोनातून अर्थात शंकर जगताप असतील किंवा शत्रुघ्न काटे असतील, तुम्ही निश्चितपणे अमित गोरखे असतील, तर यांच्यासोबत बसून या संदर्भातली सगळ्या चर्चा नक्कीच करत असाल.
हो.
आता मला आणखी एक महत्त्वाचा मुद्दा असा विचारावा असा वाटतो कुणालजी, की मुळात आपल्या पक्षाकडे एकतर आठवलेंसारखं नेतृत्व आहे, एकतर इतक्या वर्षांचा अनुभव आहे. म्हणजे जर आपण पाहिलं तर नव्वद ते शहाण्णव सहा वर्ष पहिल्यांदा विधान परिषद आमदार होते, त्याचमध्ये नव्वद ते पंच्याण्णवला परिवहन मंत्री म्हणून त्यांनी कॅबिनेट मंत्री म्हणून राज्यात काम केलं. नंतर अठ्ठ्याण्णवला नव्याण्णवला लोकसभेचे खासदार झाले ते, अगदी मुंबई उत्तरमध्ये असेल, पंढरपूर असेल.
येस. हो
इतकंच नव्हे, त्यानंतर ते राज्यसभेवर गेले आणि दोन हजार चौदा पासून ते आता राज्यसभेवर आहेत, दोन हजार सोळा पासून तर ते मंत्री आहेत. मग एवढी ताकद आपल्या मंत्र्याची, आपल्या नेत्याची, आपल्या नेतृत्वाची जर केंद्रात आहे तर त्या ताकदीचा कुठेतरी फायदा आपण इथे स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये उचलला पाहिजे. यासाठी काही वेगळी स्ट्रॅटेजी काही निर्माण केली आहे का?
हो नक्कीच. आठवले साहेबांचा जो अनुभव आहे कामाचा, जो त्या कामाचा अनुभवाचे आम्ही पूर्ण साहेबांची जी एक एक त्यांचं ब्रोशर्स आम्ही त्या ठिकाणी बनवणार आहोत आमच्या प्रत्येक कार्यकर्त्यांमध्ये, म्हणजे जे इलेक्शन्सला लढणार आहेत, आणि त्या ब्रोशरच्या माध्यमातून साहेबांचा आढावा, आम्ही कामाची पद्धत सगळी सांगणार आहोत. जो पॅन्थरच्या मुवमेंटपासून जो आठवले साहेबांचा जो प्रवास मंत्रीपर्यंत, तो प्रवास लोकांना सांगणार आहोत आणि काय काय जे विजन, जे जाहीरनामा आपण शहरामध्ये करणार आहोत ते पण लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहोत. म्हणजे नक्कीच ह्याच्यामधून एक सुशिक्षित, एक जेन्युइन कार्यकर्ता इलेक्शन्सला उभा आहे आणि तो लोकांचं काम लोकांच्या हितासाठी झटणार आहे असं आम्ही लोकांना दाखवणार आहोत.
नक्कीच दलित पॅन्थरपासून साहेबांचं काम अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. अगदी परवा तर म्हणजे मागच्याच महिन्यात त्यांनी ट्विटही केलं होतं की बाळासाहेब आंबेडकर आणि आपण सगळे एकत्र येऊयात आणि आता ही जी काही फुटीचा जो शाप बसलाय तो सगळा दूर करूयात. अर्थात या मोठ्या नेत्यांच्या डोक्यात काय त्यांचे विचार त्यांचं त्यांना ठाऊक, पण यामध्ये पिचली जाते ती बिचारी आंबेडकरी जनता आणि त्यांना कुठेतरी एक पक्ष, एक विजन अशा पद्धतीनं काहीतरी एक मिळायला हवं. हे जर सगळे मंत्री, आता जर सगळे गटातले अगदी म्हणजे गवई, खोब्रागडे, जो कवाडे, म्हणजे हे जर सगळे किंवा आठवले साहेब असतील, बाळासाहेब आंबेडकर असतील एकत्र आले तर तुम्ही तुमची ताकद दाखवू शकता.
खोब्रागडे कवाडे
त्यासाठी दुसऱ्या कुठल्या पक्षाच्या वळचणी जायची गरज नाही.
गरज नाही.
पण काय मरण होतं मधल्यामध्ये, जसं मी मागाशीच म्हणालो की दोन हत्तींची मस्ती होती आणि जीव गवताचा जातो. तर यासाठी कुठेतरी संघटनात्मक बांधणी व्हायला फार अत्यंत महत्त्वाची आहे आणि यासाठी तुमच्या तरुण कार्यकर्त्यांची फळी त्याच्यासोबत असणं गरजेचं आहे. तर कोणता अजेंडा आहे, मला अगदी शेवटाकडे यायचं की कोणता अजेंडा आत्ता या निवडणुकीमध्ये तुम्ही घेऊन उतरणार आहात?
जो भारतीय जनता पार्टी आणि रिपब्लिकन पक्षाची युती झाली, जी आम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकरांनी सांगितलं होतं की आपण शासनकर्ती जमात झालं पाहिजे आणि आठवले साहेब त्या शासनकर्ती जमाताकडे त्यांचं पाऊल आहे. मग आपल्या आपला कार्यकर्ता हा भांडणारा कार्यकर्ता असतो आणि भांडणाऱ्या कार्यकर्त्यामध्ये हे शिवसैनिक आणि भीमसैनिक अगोदर त्यांचा दलित पॅन्थरच्या मुवमेंटला वादविवाद होता. जी ती समरसता आहे समाजाची आणि ती दरी ती दरी साहेबांनी कमी केलेली.
आम्हाला जवळ आणून ठेवले शिवसैनिकांच्या. अगोदर लांब होतो, ते जवळ आणून ठेवले. म्हणजे ते काँग्रेसने आम फुटे फुटीर जे काम केलेलं ते आम्हाला जवळ आणून ठेवले. नक्कीच ह्याचा फायदा आम्हाला या इलेक्शन्सला होईल, कारण की जो भीमसैनिक शिवसेनेला कधी मतदान नव्हता करत तो हल्ली आठवले साहेबांमुळे तो मतदान करतोय, त्याचा नक्कीच फायदा होईल.
हम्म, हम्म.
तसेच भारतीय जनता पार्टी भारतीय जनता पार्टीला पण मतदान नव्हते करत, पण ते आठवले साहेबांमुळं भर भरघोस मतदान या महायुतीच्या माध्यमातून बी जे पीला होते.
नक्कीच कुणालजी, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. खूप चांगल्या पद्धतीने तुम्ही निवडणूक लढवाल अशा आशा आणि आठवले साहेबांनी तुम्ही चांगलं गिफ्ट द्याल यावेळी.
नक्कीच.
पंधरा जागा लढतायत, किमान दोन आकडी जागा तरी यावेळी आरपीआय गटाच्या येतील, याव्यात अशी इच्छा सगळ्यांचीच आहे.
Thank you.
अर्थातच खरं म्हणजे काल पिंपरीमध्ये आठवले साहेबांनी जी सभा घेतली त्यामध्ये एक नेहमीच त्यांची जी कवितेची स्टाईल असते त्यामध्ये ते म्हणाले होते की मुळातच नगरपालिका निवडणुकांमध्ये विरोधक होणार आहे नंगा, पण त्याचमुळे महायुतीत मात्र सुरू आहे दंगा. अर्थात त्यांना याच्यातनं हेच सुचवायचं होतं की महायुतीतल्या सगळ्या घटक पक्षांनी असा काहीतरी वेगळा विचार करून लढण्यापेक्षा एकत्र लढावं, चांगल्या पद्धतीने एकी दाखवावी, एकीबेकीची भूमिका, आणि त्याच्यामुळे काय पक्षाची वाट लागते हे स्वतः आठवले साहेबांनी अनुभवलेलं आहे.
एक.
त्यामुळे pimpri चिंचवडमध्ये आता आरपीआय आठवले गटानं हे स्पष्ट केलेलं आहे की एकतर जास्त जागा मिळाल्या तर आम्ही भाजपसोबत जाणार आणि जर भाजपनं जास्तीत जास्त जागा दिल्या नाहीत तर आम्ही अजित पवारांच्या राष्ट्रवादीसोबत जाणार. अर्थात त्यांचा बी प्लॅन काय सी प्लॅन पण तयार आहे. आठवले साहेब ऐनवेळी काय सांगतील हे कुणालाही लक्षात येणार नाही, पण आरपीआय आठवले गटाला असं डावलून चालणार नाही हे भाजपलाही माहिती आहे. त्यामुळे भाजपला त्यांना सोबत घ्यावंच लागेल. पाहत रहा pcmc news.